चळवळ उभी राहिली की ह्यांना फक्त पोटात दुखतंय एवढाच विषय आहे.
आम्ही सेवक म्हणून तुम्हाला आम्ही नेमलंय. मगाशी अनिल भाऊ म्हणले की विश्वस्त म्हणून तुम्हाला नेमलंय. त्या आंदोलनाला स्टंट म्हणणाऱ्यांनी तीच आंदोलन करते सगळी जनता तुम्हाला इव्हेंटमध्ये एवढं तुम्ही लक्षात ठेवा. एका बाजूला राज्य जळतंय आणि हा मात्र बोटिंग करण्यामध्ये हे व्यस्त आहे. जोपर्यंत आपला सगळा खटावमान सुजलाम सुफलाम होत नाही तोपर्यंत आपण कोणालाही जलनायक म्हणायची भूमिका घेऊ नये. म्हणजे तुमच्या नदीला सहज जी पाणी येत होतं, सहज येणारं पाणी थांबलंय. त्यामुळं भविष्यामध्ये येरळवाडी धरण भरण्यासाठी अतिरिक्त जे काय करायला लागेल, बरं उरमोडे असेल, तराळे असेल, टेम्पो असेल किंवा आणखी जे काटप, यातून मात्र नवीन स्रोत शोधणं ही काळाची गरज आहे. 15 वर्षाच्या कालावधीमध्ये ते आमदार साहेबांनी त्या बाबतीत काही भूमिका घेतली नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला आता भोगायला लागतो. त्यामुळं आपण जागं झालाय. जसं तुम्ही ह्या बाबतीत जागं झाला तसंच आम्ही संदीपदादाही आपण आमच्या बाबतीत जागं झालो. त्यावेळी मोर्चे काढले, 5000चा मोर्चा काढला, तिथे ओरडायला. खरं तर गेल्या वर्षी, गतवर्षी आम्ही स्वतः, मी त्या साक्षीदार आहे की बोराटवाडीला त्यांच्या बंगल्यावर गेल्यावर विचारणा केली की आमच्या योजनेचं काय करणार. त्यावेळी आम्हाला स्पष्ट सांगितलं, 3 वर्ष तुम्ही नाव सुद्धा काढायला. आम्ही गप्प बसलो. पण 3 वर्ष नाव काढायचं न म्हणणारे परत लगेच मीच पाणी देणार कसं काय म्हणायला लागलं. बरं, त्यासाठी आम्ही पाणी संघर्ष समिती, सूर्यभान जाधव होते, मी होतो, दत्तू काका होते, त्याचबरोबर धनाजी आमले होते, संतोष मांडवे होते. गावागावामध्ये जयवंत खराडे सर होते. गावागावामध्ये जसं तुम्ही आता ओरडला, आता तुम्ही ह्या भागामध्ये पळून लोकांना सांगितलं की तुम्ही संघर्ष समितीनं गावागावात जाऊन लोक इथं उभी राहिले, आंदोलन केलं, त्याच पद्धतीचं आंदोलन आम्ही करतो. खरं तर भोसरे, लोणारी, लोणी, कोकराळे आणि कोरोली या चारही गावाचा ह्या योजनेमध्ये समावेश नव्हता. आम्हाला सुद्धा सगळ्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी सांगितलं की ही 4 गावं समाविष्ट होणार नाहीत, परंतु ती 4 गावं आता तांत्रिक सुधारणासाठी आज पुणे कार्यालयात तिथे गेलेले आहे. मेरी ह्या संस्थेकडे आता आपली कागदपत्र गेलेले आहेत आणि लवकरात लवकर आज ती 4 गावं 20 गावाची योजना म्हणून भविष्यात होत आहे. म्हणून अगदी जलनायक म्हणायला आम्हाला काय काय त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु पेडगावपासून ती 13 गावं वंचित आहेत, इकडची 16 गाव. जोपर्यंत आपला सगळा खटावमान सुजलाम सुफलाम होत नाही तोपर्यंत आपण कोणालाही जलनायक म्हणायची भूमिका घेऊ नये. आणि भविष्यात आता आलेला हा विजय कुणी काहीही म्हणू द्या, खरं तर आता बघितलं आपण अक्षरशः जर आंधळीच्या धरणातल्या पाण्याचा लोकांना काय फायदा झाला. आज सगळीकडे टँकर आहेत, सगळी लोक उपाशी आहेत. असं असताना सुद्धा रोम जळत असताना निरो मात्र फेडल वाजवत बसलाय. एका बाजूला राज्य जळतंय आणि हा मात्र बोटिंग करण्यामध्ये हे व्यस्त आहेत. ते चुकीचं आहे. तुम्हाला जर खरंच गांभीर्य असेल तर ह्या गावातले सगळे टँकर बंद झाले, सगळ्या छावण्या बंद झाल्या, गुरांना चारा मिळाला, तर तो विजय साजरा करायला आमची काही हरकत नाही. त्या विजयामध्ये आपण सगळेजण सामील होऊ.
परंतु सगळा भाग ओसाड पडलेला असताना आणि ह्याच्यासाठी आडकाठी करू नका. मेहरबानी करून औंधची योजना आता जर तुम्हाला करायचंच आहे, जसं आता तुम्ही औंधची योजना मी करतोय म्हणताय, तसं पेडगावची 13 गावाची योजना पण तुम्ही मनानं पटकन करतो. आता हे अधिवेशन असंच गेलं, आम्ही सगळेजण आशेवर बसलो होतो की आधी या अधिवेशनामध्ये काहीतरी पैसे पडतील, निधी पडतील. गावागावामध्ये आमच्या चर्चा होत्या, निधी पडेल, निधी पडेल. बरीच जण म्हणायचे तोंडात घास आलाय, तोंडात घास आलाय. आम्ही तोंड आ करून बसलो पण घास काय आमच्यापर्यंत पोहोचला नाही. परंतु भविष्यात मात्र तो आलेला घास आम्ही सोडणार नाही. त्यासाठी तुमचा आमचा सगळ्यांचा पायरा लागणार आहे. येरळवाडी तुम्ही बरेच दिवस आता या येरळवाडी धरणातली सगळे लाभ क्षेत्रातली लोक तुम्ही होता, त्यावेळी तुम्ही हे उपभोगले, पण आमच्याकडे अजून पाणीच आलं नाही. त्यामुळे पाण्याचं महत्त्व आम्हाला जास्त आहे. पण तुम्हाला आता ती तुम्ही सवय लागली होती आणि ती सवय मोडायला लागल्यामुळे तुम्ही पेटून उठलाय, पण आम्हालाही ती सवय लावायची आहे. म्हणून हा पायरा आपण खटाव तालुक्यातील सगळ्यांनी पायरा करूया. इथं कुठलाही गट तट काय नाही, आम्ही जरी चुकलो तरी आमचं कान धरा, पण भविष्यात येणारा भूलभुलैयाचा थापा कोण मारायला लागला तर त्याचं कान ओढताना आपण मागं पुढं बघायचं. किती आपल्यावर आरोप होते त्याला आपण गप्प बसायचं नाही. आणि व्यक्तिगत आरोप करण्यापेक्षा या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आंदोलनच करायला लागली. महात्मा गांधींनी आंदोलन केले, अगदी नव्या पिढीत म्हणाल तर जरांगे पाटील बी आंदोलन करतायत. अगदी जर वयस्क म्हणाल तर अण्णा हजारेने अख्खा देश हलवला होता. लय काय तुम्हाला सांगायची गरज नाही, म्हणजे आंदोलन केल्याशिवाय काय मिळतं अशातला नाही. त्या आंदोलनाला स्टंट म्हणणाऱ्यांनी तीच आंदोलन करते सगळी जनता तुम्हाला इव्हेंटमध्ये एवढं तुम्ही लक्षात. मागच्याच आंदोलनात आमच्या संघर्ष समितीच्या आंदोलनात सांगितलंय, त्या चावीचा मालक फक्त ह्या देशातला एकमेव सुपुत्र आहे आणि ते खासदार राजू शेट्टीच आहे. आणि आज फक्त संघटनाच मांडत होती, परंतु ह्या तालुक्याला संघर्षाचा इतिहास काय जुना नाही. ही लोक पैसे देऊन निवडून आणणारी माणसं आहेत, क्रांतिकारी माणसं आहेत. आणि ही क्रांतिकारी ही सगळी बसलेली मंडळी ह्या सगळ्यांनी आता, कारण एकमेकाच्या साथीनं आता ही सगळ्यांची अगदी बाहूस पूर्णाच लागली की भविष्यामध्ये आता ही आलेली ही ताकद जिथं जिथं अन्याय होईल तिथं मजबूत होणे उभे राहील. आणि खरं तर पत्रकार भावाने सुद्धा ती ताकद दिली, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आम्ही. कसं आहे माहिती आहे का, आता तुमच्या या पत्रकारितेला भाषा कुठली समजते मला माहीत नाही. मी रांगडाकडे पोरगा झाला तर अख्ख्या गावाला कळतो, त्याला सांगायची गरज नाही. एवढी मोठी वेदना आमची इतकी अगदी पाझरत होती आणि अक्षरशः 2013 साली एक पत्र आणलं म्हणून आमदार साहेब सारखे म्हणतात की मी पत्र राज्यपालाचं आणलं, मी पत्र राज्यपालाचं आणलं आणि माझ्या हस्ते उपोषण सरलं नाही, मला त्याचा लय राग आहे. तो राग तुमचा होता, परंतु तोच राग जर तुम्ही ते पाणी देण्यात व्यतीत केला असता तर जनतेनं तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं. परंतु तुम्ही अंधभक्ताला काहीतरी कारण सांगता. ज्यावेळी तुम्ही आम्हाला मतं मागा येता त्यावेळी म्हणता का रे तुम्ही? त्यावेळी कधी विचारणा केली का तुम्ही मला बोलवलं नाही आणि मी कसा येऊ? आम्ही यायच्या आधी तुमचीच हलगी गुंफी वाजवत गावागावात येता आणि मला मतं देता म्हणता. आणि आता आमच्या पाण्याचा प्रश्न आला की तुम्ही सांगता का आमच्या घरी आला नाही, आम्हाला सांगायला नाही. आम्ही सेवक म्हणून तुम्हाला आम्ही नेमलंय. मग अनिल भाऊ म्हणले की विश्वस्त म्हणून तुम्हाला नेमलंय. विश्वस्त, अरे जसा पोस्टमन असतो, पोस्टमनला मनी ऑर्डर आपल्या आपल्या माणसाने केलेली असते की ही मनी ऑर्डर माझ्या घरच्यांना पोचव, आणि मनी ऑर्डर देताना जर तो म्हणत असेल कसे काय मी पैसे दिले, कसे काय मनी ऑर्डर दिले, तो जर मालक व्हायला लागला, पोस्टमननं कधीही मालक होण्याची भाषा करू नये. लय सेवा करायची तर त्या पद्धतीची सेवा करावी, अन्यथा तुमच्या सेवेचा काही उपयोग होणार नाही. आणि तुम्ही अशा वल्गना करत असाल, ती माणसं वेगळी होती. खटाव तालुक्यामध्ये ह्या वल्गना चालणार नाही. इथून
आमच्या चार मागण्या होत्या, त्या चार मागण्याबरोबर आणखी इतर सगळ्या लोकांच्या लोक ज्याला पाठिंबा द्यायला आली, त्या पाठिंबा द्यायला आल्यानंतर चार अजून 2-3 मागण्या उपस्थित झाल्या. त्यातल्या काही कलेक्टर लेवलच्या होत्या, काही मंत्रालय स्तरावरच्या ज्या मागण्या होत्या त्याला पाठपुरावा करण्याची हालचाल सुरू झाली. दोन मागण्या आमच्या कलेक्टर लेवलच्या होत्या की जिथं कलेक्टर साहेबांच्या सोबत बैठक होण्याची गरज आहे, पाणी संघर्ष समिती, त्या दोन मागण्या होत्या. त्याच्यामध्ये येरळामाई प्रवाहित करणं आणि येरळामाई प्रवाहित करण्यासाठी लाभक्षेत्राचे जे बंधारे ते कागदावर घेणं, ते लाभक्षेत्र निश्चितीसाठी या जे कटापूरच्या अधिकाऱ्यांच्या सोबत एक बैठक होणं गरजेचं आहे कलेक्टर साहेबांची. ती मागणी आमची तिथं मान्य झाली. 2-3 दिवसात, 4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये, येणाऱ्या 15 दिवसात ते आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. दुसरी मागणी होती येरवाडीत पाणी सोडण्यासंदर्भात. टंचाईचा आराखडा तातडीनं बनवण्याचं काम सुरू झालं आहे, त्यामुळं आता कदाचित येत्या काही दिवसांमध्ये पाणी येऊ शकतं, पण प्रशासनानं तोपर्यंत पाणी जातंय किंवा नाही जातंय याची लिटमस टेस्ट घेतलेली आहे. आणि मला वाटतं कालच आता येरवाडीमध्ये जे पाणी आहे त्या पाण्याला हे उरमोडीचं पाणी जाऊन टेकलेलं आहे आणि लिटमस टेस्ट घेतली की कोणत्या भागातून जलद पाणी जाऊ शकतं. प्रशासनाने लिटमस टेस्ट सकाळी घेतली, लवकरात लवकर पाणी पोचू शकतं. या अंदाज घेतल्यानंतर साधारण हे अंदाज आलेला आहे, त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये पाणी सुटेल. टंचाईचा आराखडा मंजूर झाल्यानंतर मदत आणि पुनर्वसन खात्याला आदेश दिले जातील, त्याप्रमाणे ती प्रक्रिया घडेल. उरलेले दोन मुद्दे होते, ते दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने आता बैठका लागतील.
अपघात विमा योजना, गोपीनाथ मुंडे योजना ती अनेक दिवस बंद होती. त्यावेळेला आम्ही उपोषणाला बसल्यानंतर 12 शेतकऱ्यांना जवळजवळ 20 ते 25 लाख रुपये मिळाले. आणि हे फक्त तुमच्या आम्ही उपोषणाला बसल्यावर तुम्ही दिलेल्या प्रसिद्धीनंतर त्या गोष्टी मिळाल्या. ते म्हणजे ज्या वेळेला खटाव तालुक्याकडे कुणीच लक्ष देणार म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागते. तेच ते चेहरा मानण्यापेक्षा चळवळ उभी राहिली की ह्यांना फक्त पोटात दुखतंय एवढाच विषय आहे. चळवळीतून अनेक अनेक प्रश्न सुटलेले आहेत. तोच आता एक शेतकऱ्यांचा विषय सांगितला. त्यामुळं आत्ता बी जर पाणी आलं असेल तर फक्त ह्या पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनामुळे आलं म्हणून ही पत्रकार परिषद घ्यावी लागली.
या पुढच्या काळामध्ये त्यांच्यापेक्षाही अनेक चेहरे चळवळीत येत आहेत, याचंही दुःख त्यांना झालं. म्हणजे कदाचित यापूर्वी 2-3 चेहरे दिसत होते, आता 5 दिसत आहेत आणि त्याच्या पाठीमागं अख्खा खटाव तालुका सर्वपक्षीय लोक उभी राहत आहेत. त्यामुळे त्यांचं हे स्वप्न आम्ही लवकर बंद करू. भविष्यात खटाव तालुका सर्वपक्षीय संघर्ष समिती जी आहे ते अनेक चेहरे चळवळीच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणेन आणि खटाव तालुक्याच्या प्रश्नांची सोडवणूक करेल. त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही त्यांनी.
अजून एक विषय की त्याच अनुषंगानं जलजीवन मिशन हे अतिशय खटाव तालुक्यातील किंवा सर्व सगळ्यासाठी पाण्याची योजना, पिण्याच्या पाण्याची योजना फार महत्वाची आहे. त्या योजनेला घरघर लागली आहे. त्या योजनेमध्ये MB करणारा तोच व्यक्ती, इस्टिमेट करणारी तीच व्यक्ती, काम घेणारी बी तीच व्यक्ती, आणि त्यामुळं खटाव तालुक्यामध्ये दर्जाहीन कामं झालेली आहेत. अनेक ठिकाणी जशी जलस्वराज्य योजना बंद पडली पैसे खर्चून, थेंबर पाणी न मिळता, तशाच पद्धतीने जलजीवन मिशनचं आता खटाव तालुक्यामध्ये काम चाललंय. त्यांनी वेळेत लक्ष नाही दिलं तर तात्काळ लवकरात लवकर ही सगळी संघर्ष समिती जलजीवन मिशनच्या चाललेल्या कामावर लवकरच आंदोलन करेल, त्याचा पर्दाफाश करेल. काय भानगड आहे तर त्यातून टक्केवारीचा विषय आहे.
आणि याच लोकांनी आपल्या जमिनी घालवलेल्या आहेत आणि त्यांना पाणी मिळणार नसेल तर त्यांनी केलेला त्याग कुणीतरी लक्षात ठेवायला पाहिजे. ते आमचं प्रामाणिक मत आहे. लोकप्रतिनिधीकडून जर ते झालं नाही तर लोकलढा आणि जनरेटा उभा करून आम्ही भविष्य काळामध्ये तो येरवडे धरण कोणत्या तरी लाभार्थात घाल्याशिवाय गप्प बसणार नाही, हे आमचं खुलं आव्हान आहे त्यांना.
पाठीमागे एकदा ते
ज्यावेळेला पाणी पुरवठ्याच्या आराखड्यानं पुन्हा पाणी पुरवठ्याचा आराखडा ज्यावेळेला आमच्या समोर आला तेव्हा टँकरनं पाणी पुरवठा करणारी 4 गावं होती. तुम्ही या गोष्टीवर लक्ष घालायला हरकत नाही. 4 गावं होती आणि प्रस्तावित 20 ते 25 दिवसांमध्ये 10-12 गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण होऊ शकते असा अहवाल आमच्याकडे आला होता. आम्ही तो अहवाल खोडून काढला आणि याला उपोषण सोडलं. आम्ही याच मुद्द्यावर सोडलं की टंचाईचा आराखडा तातडीनं बनवा. टंचाईचा आराखडा बनला की प्रांतांच्या माध्यमातून तो कलेक्टरकडे टंचाई आराखडा जाहीर होईल आणि नंतर टंचाईतनं मदत आणि पुनर्वसन खात्यातनं पाणी भरण्यासाठी येरवाडीमध्ये ते पैसे दिले जातील. पैसे कोणी भरायचे हा मुद्दा होता. म्हणजे प्रथमदर्शनी टंचाई आराखडा होणं गरजेचं होतं. पण या लोकप्रतिनिधींना टंचाई आराखडा बनला, खटाव तालुक्यातील जर 5-50 गावं दुष्काळात आहेत असं दिसलं तर तो झगमगाट केलाय, आभासी चित्र उभं केलंय, स्वयंघोषित जलनायकाचं चित्र उभं केलंय, त्याला तडे जातील त्या प्रतिमेला, ती भीती होती म्हणून तिकडे दुर्लक्ष केलं. म्हणून आज वडूज सारख्या ठिकाणी 12 दिवस झालं पाणी येत नाही. ते परिस्थिती आहे. म्हणजे वडूज सारखं जर राजधानीचं शहर आहे, तालुक्याचं मुख्य बाजारपेठ आहे, तिथं जर ही अवस्था असेल तर ह्याच्यापेक्षा वेगळं दुर्दैव नाही. तुम्हाला पत्रकाला वेगळं सांगायला
योगेशराव
अहवाल दिलेला आहे. त्यामुळं टंचाई घोषित कुठल्या पण क्षणी कलेक्टर त्या दिवशी विधानभवनमध्ये पाणी वाटप कमिटीची मिटिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ही टंचाई घोषित अधिकृत टंचाई अगोदर आहेच, परंतु हा अहवाल गेला नव्हता म्हणून टंचाई जाहीर झालेली नव्हती. त्यामुळं त्यांचं मनापासून स्वागत करणार आहे सगळी. त्यामुळं तुम्ही बोला दोन.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.